हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मस्तच असणार आहात. तर आज मी आले आहे Borivli National Parkला, म्हणजेच संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. तर आज आम्ही इथे फिरायला आलो होतो. वातावरण छान गार झालं होतं मागच्या आठवड्यामध्ये. मागच्या आठवड्यातच ॲक्च्युली हे शूट केलेलं आहे. आज मी अपलोड करते हा व्हिडिओ, पण मागच्या आठवड्यात मी शूट केलं होतं हे. आम्ही गेलो होतो तर छान गुलाबी थंडी पडली होती. हे इथे तिकीट काउंटर आहे. अगदी 50 रुपये पर हेड इतकी एंट्री फी आहे यांची. तर ते तिकीट वगैरे काढून आम्ही गार्डनच्या आतमध्ये एंट्री केली. बोगनवेल पहा किती सुंदर आहे. तर छान वातावरण झालं होतं थंडगार, आणि त्यामुळे मग दुपारचं फिरायलाही काही असं हे नव्हतं वाटत, कंटाळा येत नव्हता. एरवी गरमीचं खूप कंटाळा येतो. तसंही इथे नॅशनल पार्कमध्ये झाडं वगैरे इतकी आहेत की कंटाळा येतच नाही म्हणा. आणि ह्या झाडांच्या निसर्गाच्या सानिध्यात फिरायला खूप जास्त मजा येते. म्हणजे मला तरी पर्सनली खूप जास्त मजा येते इकडे फिरायला. तर जंगल सफारीला थोडा टाईम होता, म्हणून म्हटलं आपण आता बाकीचं सगळं एरिया कवर करूया. तर आम्ही इथे बघत होतो, गाडी भाड्याने देतात ही लोकं. तर ते सगळं आपल्याला एक्सप्लेन करतात, आपल्याला कुठले कुठले पॉईंट्स बघता येतील, गाडीने ते कुठे कुठे फिरवणार वगैरे. तर ते सगळं तुमचं स्टार्टिंग पॉईंट टू एंड पॉईंटपर्यंत कसं कसं तुम्हाला फिरवत फिरवत जंगल आणणार. ॲक्च्युली हे जे उद्यान आहे ते साधारण 68 स्क्वेअर किलोमीटर इतक्या परिसरात हे पसरलेलं आहे. आणि त्यामुळे बरंच मोठा एरिया आहे हा. आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये चालत चालत फिरणं शक्य नाही. तर इकडे सायकल्स वगैरे पण आपण हायर करू शकतो. पण म्हटलं आता ते आपल्याला एखादी गाडीच केली पाहिजे. पण ह्या गाडीचे रेट आम्ही विचारले तर अगदी त्यांनी 1300 रुपये वगैरे सांगितले. मग म्हटलं 1300 रुपये खूप जास्त वाटतात. आम्ही पुढे गेलो आणि मग ह्या व्हॅन आम्हाला अशा मिळाल्या, शेअरिंगमध्ये इथे मिळाली आम्हाला. तर 50 रुपये सीटवर आम्हाला ही व्हॅन मिळाली. तर इथून आम्ही ह्या व्हॅननी गेलो कान्हेरी गुंफेला. तर आता कान्हेरी गुंफा बघायचीच होती. लास्ट बरेच वर्षांपूर्वी मी आली होती इथे नॅशनल पार्कला, पण तेव्हा कान्हेरी गुंफा बघायची राहिली होती. तर आता आम्ही पोचलेलो आहोत कान्हेरी गुंफेला. तर कान्हेरी गुंफा स्टार्ट होते तिथे पायथ्याशीच अगदी ही अशी मस्त रानमेवा असा विकायला ठेवलेला असतो. तर बघूनच एवढं कलरफुल बघूनच तिकडे एक स्टॉप होऊनच जातो. तर हे कलरफुल बघून अगदी खावंसंच वाटतं. तर म्हटलं खाऊया थोडासा. आणि इथे आल्यावर रानमेवा खाण्याची मजा जी आहे ती काही औरच असते. त्यामुळे मग थोडंसं एक असं उदरम भरणम करून घेतलं आणि मग आम्ही कान्हेरी गुंफा चढायला सुरुवात केली.
आपण एरवी पण हे सगळं खातच असतो, चाट वगैरे, फळं, पण घरी खातो ते आणि ह्या इथे असं मस्त निसर्गाच्या सान्निध्यात उभं राहून खाणं, ह्याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. इथे उभं राहून खायला जी मजा येते ना, ती कशातच मजा नाही. खरंच खूप छान वाटतं इथे खायला. आणि रानमेवा तर अगदी मस्ट ट्राय गोष्ट आहे. इथे रानमेवा खाल्लाच पाहिजे. अशा प्रकारे मी, माझा मुलगा आणि माझी भाची आम्ही तिघंच फिरायला आलो होतो. म्हटलं मुलांना घेऊन जाऊया. ही मुलं खूप लहान असताना ॲक्च्युली मी फार वर्षापूर्वी घेऊन आलेली त्यांना, म्हणजे माझा मुलगा अगदी तिसरी चौथीत असेल तेव्हा आम्ही आलो होतो इथे, पण कान्हेरी गुंफा बघितली नव्हती. तर हे बघा, कान्हेरी गुंफा इथून स्टार्ट होत आहेत. तर अशी चढण आहे. इतकं सुंदर गार्डन केलं आहे त्यांनी. हे बघा, यांची इथे बर्थडे पार्टी चालू आहे. <laughs> किती छान वाटतंय. ॲक्च्युली अलाउड नाही आहे त्यांना खाणं देणं, पण कोणीतरी काहीतरी खायला घातलेलं आहे त्यांना.
पूरे गाँव में पहले नंबर होणार खेती वाले.
अलीकडेच हे इकडचं असं सगळं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. पहा, झाडं वगैरे किती छान लावली आहेत, पाहून अगदी मस्त वाटतं. मनाला अगदी शांतता वाटत होती आणि खूप आनंद येत होता. कसा आतूनच एक आनंद येतो ना आपल्याला, तसा वाटत होता. कारण की ह्या इतक्या प्राचीन लेण्या पाहून ना खरंच खूप वेगळाच अनुभव येतो. कसं त्या लोकांनी त्या काळामध्ये हे असं दगडांमध्ये सगळं कार्विंग केलं असेल, याचं खरंच आश्चर्य वाटतं.
ह्या ज्या गुंफा आहेत ना, त्या जवळजवळ 2500 वर्ष जुन्या आहेत. खरंच किती नवल आहे ना, म्हणजे तेव्हाच्या आर्किटेक्चरचा हा एक उत्तम नमुना आहे. इतके वर्षांचे उन्हाळे पावसाळे सगळं सहन करत करत हजारो वर्ष ह्या लेण्या अशा उभ्या आहेत, याचं खरंच नवल वाटतं. ह्या गुंफा बौद्धकालीन असल्यामुळे या लेण्यांमध्ये आपल्याला गौतम बुद्धांच्या बऱ्याच मोठ्या अशा पाषाणात बनवलेल्या मूर्त्या बघायला मिळतात आणि तेव्हाच्या संस्कृतीचं दर्शन घडवतात. तर हा जो स्तूप मी बघायला गेली होती तिथे आपल्याला असं चपला बाहेर काढून जावं लागतं, कारण का ऑब्व्हियसली ह्या धार्मिक स्थळांचं पावित्र्यही राखलं गेलंच पाहिजे. त्यामुळे मग चपला बाहेर काढून आम्ही आतमध्ये बघायला गेलो होतो. अजून बऱ्याच साऱ्या गुंफा आहेत तिथे, पण सगळ्याच मी तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही, कारण का नाही तर मग व्लॉग खूपच मोठा होऊन जाईल. त्यामुळे मग थोडक्यातच संपवते. आता आम्ही खाली आलेलो आहोत कान्हेरी गुंफावरून. तिथून आम्ही परत रिटर्न यायला आम्ही जाताना जी व्हॅन केली होती ना, तीच परत येताना तीच व्हॅन आम्ही केली, 50 रुपये पर सीटप्रमाणे. आणि आता आम्ही आलेलो आहोत बोटिंगच्या ठिकाणी, जिथे बोटिंग केलं जातं. पण आम्ही बोटिंग करणार नव्हतो यावेळेस, कारण का बोटिंग वगैरे बऱ्याच ठिकाणी आम्ही केलेलं आहे रिसेंटली. त्यामुळे बोटिंगमध्ये काही कोणाला इंटरेस्ट नव्हता या दोघांना पण. मग आम्ही म्हटलं आपण बाकीचे जे म्युझियम्स वगैरे आहेत ते सगळे बघून घेऊया. म्हणून मग हे इथून बाहेरूनच बोटिंगचं वगैरे सगळं बघत बघत आम्ही पुढे पुढे गेलो, जेणेकरून आम्हाला जास्त ठिकाणं एक्सप्लोअर करता येतील.
हे बघ, श्रीकृष्ण नगरचा नाला.
थोडंसं पुढे चालत गेल्यानंतर ना ह्या अशा गाड्या आम्हाला बघायला मिळाल्या. ह्या नवीनच सुरू केल्या आहेत मला वाटतं इथे. तर अशा लेडीज ड्रायव्हर आहेत त्याच्यावर आणि सगळ्या लेडीज ड्रायव्हर्स आहेत. आणि ह्या गाड्या आपल्याला इथले म्युझियम वगैरे हे सगळं दाखवत फिरवतात. म्हणजे जिथे म्युझियम वगैरे आहेत तिथे स्टॉप घेत घेत ते आपल्याला नेतात. ह्यासुद्धा 50 रुपये पर सीटप्रमाणेच आहेत आणि मग आपल्याला पाहिजे तिथे ते सोडतात. तर म्हटलं चला आपण आता ही एक गाडी करूया आणि बाकीचे म्युझियम्स वगैरे बघून घेऊया, कारण का जंगल खूप मोठं आहे, त्यामुळे फार डिस्टन्सवर सगळ्या गोष्टी आहेत. तर आपल्याला ते कॅप्चर करायचं असेल तर गाडीनेच फिरावं लागेल, म्हणून मग गाडी केली आणि असे बसलो आहेत आम्ही. तर खूप मजा येत होती असं पाठीमागे बसून आम्हाला.
तुला पहिलेच बोललो.
कधी कधी काय होतं ना, आपण मुंबईत राहतो पण मुंबईतलीच अशी काही प्रेक्षणीय स्थळं जी आहेत ना ती आपण पाहिलेली नसतात. खरंच असं होतं की नाही सांगा बघू. तर असंच होतं अगदी. मुंबईत राहून आपण मुंबई फिरायला मागत नाही. त्याचं कारण एक कारण असंही आहे की मुंबईतली गरमी आणि ट्राफिक ह्याला आपण कंटाळलेलो असतो. पण हे बघा ना किती सुंदर आहे इथे, किती नेचर, निसर्ग तुम्हाला इतका भरभरून मिळालेला आहे. हा एवढा जो लँडस्केप मिळालेला आहे हा सगळा मुंबईलाच लाभलेला आहे. हे मुंबईमध्ये आहे हे ठिकाण आणि तरी आपण ह्याला व्हिजिट करत नाही. तर नक्की एकदा जावंच नॅशनल पार्कला, असं अधूनमधून जात राहावं असं नॅशनल पार्क आहे. खरंच निसर्गाने नटलेलं असं आणि फिरताना खरोखर मला म्हणजे जो आनंद मिळत होता ना तो मी शब्दात आता तुम्हाला सांगू शकत नाही आहे खरं तर, कारण का मुंबईत राहून इतका निसर्ग मिळणं म्हणजे खरंच खूप भाग्याची गोष्ट आहे. आता आम्ही एका म्युझियममध्ये आलेलो आहोत. हे आहे कॅट ओरिएंटेशन सेंटर. तर कॅट फॅमिलीतले जेवढे टायगर्स आहेत जे ह्या ॲक्च्युली ह्या नॅशनल पार्कमध्ये जे आहेत आणि ज्यांचे फोटो वगैरे क्लिक करून त्यांनी ठेवलेले होते, तर त्या फोटोंवरून त्यांनी त्यांच्या प्रतिकृती अशा बनवून ठेवलेल्या आहेत या म्युझियममध्ये.
छान, मला तिकडून शूट पण छान करता आलं. एंट्रीला ते काय.
तर हे या म्युझियमची खासियत आहे की फोटोमध्ये जे जसे त्यांचे फोटो क्लिक केले तसेच्या तसे त्यांनी त्यांच्या मूर्त्या बनवल्या आहेत आणि आतमध्ये म्युझियममध्ये ठेवलेले आहेत. आपण पाहूया आतमध्ये जाऊन.
Cat orientation centre. हां, ते जरा हायलाईट हे केलं, हे केलं. आता कॅट ओरिएंटेशन सेंटर आम्हीचं बघून झालं होतं. आता आम्ही पुढे चाललो आहे. आता आम्हाला दुसरं एक म्युझियम हे दाखवणार आहेत. त्याच गाडीने आम्ही कंटिन्यू केलं आहे. तर हे आम्हाला असे दोन तीन ठिकाणं दाखवून नंतर मग आम्हाला ते सोडणार होते. तर अशी आमची राईड होती. तर आता मग आम्हाला ते दुसऱ्या एका सेंटरमध्ये घेऊन चाललेत, जिथे की खरी जनावरं जिथे जी ह्या पार्कमध्ये होती, जिवंत होती आणि ती मेल्यानंतर त्यांच्या कातड्यांमध्ये स्टफिंग करून त्यांना परत होती तसं, म्हणजे असे त्यांच्या हे करून डमीज बनवून ठेवलेले आहेत. म्हणजे त्यांचं ओरिजिनल कातडं त्यांच्यावर आहे.
म्हणजेच या प्राण्यांची नॅचरल किंवा ॲक्सिडेंटल डेथ झाल्यानंतर त्यांना असं स्टफ करून ठेवण्यात आलेलं आहे या म्युझियममध्ये.
तेच बोलते. ते काय ह्याच्यासाठी कलेक्टर, IAS officer यांना का?
तर आता आपण ते म्युझियम पाहणार आहोत.
सोनवणे सर म्हणजे कॉल
हे सगळे पक्षी दिसत आहेत ना तुम्हाला, ते सुद्धा सगळे नॅशनल पार्कमध्येच होते आणि ते मेल्यानंतर त्यांना असं स्टफ करून इथे म्युझियममध्ये ठेवण्यात आलेलं आहे.
भारतवर्ष.
खरंच खूप इंटरेस्टिंग होतं हे सगळं बघणं. पण आम्हाला एका गोष्टीचं वाईटही वाटत होतं की हे सगळे प्राणी मेलेले आहेत आणि ही वाघीणच नाही तर तिची पिल्लंसुद्धा, एवढी एवढीशी पिल्लंसुद्धा जन्माला आल्यानंतर काही दिवसच जगली असतील बिचारी आणि ती मेली आहेत ह्याचं आम्हाला बघून खूप दुःख वाटत होतं.
Now it's safari time.
चाललोय सफारी करायला.
आता आम्ही चाललो आहोत जंगल सफारीला. तर ही आहे नॅशनल पार्कची जंगल सफारीची बस, जिला की पूर्णपणे असं नेट लावलेलं असतं पूर्ण खिडक्यांना.
अशी बस आहे नेटवाली.
आणि आता आमची जंगल सफारी स्टार्ट झालेली आहे. तर पहिलाच आम्हाला एक लायन दिसलेला आहे. पहा, मस्त आराम करत बसलेला आहे तो तिथे. तर ॲक्च्युली त्यांना केजमध्ये नाही, आपल्याला केजमधून फिरायला लागतं, आपल्यालाच केजमध्ये ठेवलेलं असतं.
हाँ, ये तो लग रहा है हम लोग खा जाएगा बेटा, ये है बड़ा वाला।
क्रेझी.
यार चम मार रहा है।
सतत गार्ड करतोय तो.
हो मग गार्ड पेट्रोलिंग चालू आहे त्याचं.
गार्ड गार्ड करतोय. हा.
अरे ये तो उधर सिट डाउन है उसने, वो देखो बैठा है, दिख रहा है ना?
हाँ, दिख रहा है।
ये सही लगा।
वो सोच रहे हैं हमको कैसे खाए,
हम लोग को कैसे खाए? तुम क्या समझ रहे हो, हम लोग खा जाएगा?
क्योंकि यही तो घूम रहे हो।
उसके नीचे।
कसला आहे बघ.
दो है।
ये तो सोया है, देख हम लोग को देख रहा है।
तो बॉदर्स नाही करत आहे आपण एवढे जण तिकडे.
तो पेट्रोलच करतोय जेन्युइनली.
हा, पेट्रोलिंग.
और भी ऐसे
किती क्यूट आहे बघ.
वो देखो सोया है,
तर असे काय एक दोन सिंह, तीन चार वाघ आणि बरीचशी हरणं वगैरे बघत बघत आमची जंगल सफारी कंप्लीट झालीसुद्धा.
वो लग रहा है कि डेड हो, अदरवाइज लग रहा है डेड हो गया। उसका हार्ट बीट चल रहा है कि नहीं? Heart beat.
ही अशी होती आमची सफारी बस, ज्याने आम्ही जंगल सफारी केली. इथे गेल्यानंतर एका ड्रायव्हरकडून आम्हाला ही गोष्टसुद्धा कळली की इथे आता ऑर्किड्स गार्डनसुद्धा होणार आहे. तर त्याचं काम सध्या प्रोग्रेसमध्ये आहे. तर ती प्लांट्स पूर्ण ग्रो होईपर्यंत आणि त्यांना फुलं येईपर्यंत वेळ लागेल. तर 2-3 महिन्यांनी परत एकदा फेरी मारायला नक्कीच काय हरकत नाही.
सिंहाचा फोन आलेला का? कोण बोलला?
तर ऑर्किड्स गार्डन पाहायला पण आपण इथे येऊ शकतो नक्कीच.
चलो.
खूप छान वाटेल, फुलं अशी मस्त फुललेली बघताना खूपच छान वाटेल. आमची नॅशनल पार्कची ट्रिप झालेली आहे. माझ्या छोट्या छोट्या दोन बाळांना मी फिरवलं आहे नॅशनल पार्क.
बाळ बघ.
छोटी छोटी बाळं फिरायला नेलेली मी. तर आम्ही चाललो आता परत घरी.
आम्ही चालू.
तर आज आम्ही आमची दुपार खूपच छान प्रकारे घालवली आहे. तर आता जाता जाता, बाहेर निघता निघता हे सोव्हेनियर शॉप दिसलं, तर म्हटलं जाता जाता एक भेटवस्तू म्हणून घेऊन जाऊया काहीतरी नॅशनल पार्कची. म्हणून मग ह्या शॉपमध्ये एंटर केलं. म्हटलं पाहूया तरी काय काय प्रॉडक्ट्स आहेत यांचे, म्हणून क्युरिओसिटीने अगदी आम्ही आतमध्ये गेलो.
जिमला घेऊन गेला.
लेडीज. तर समोर ह्या ज्या तुम्हाला बॅग्स दिसत आहेत ना, त्या वेस्ट प्लास्टिकपासून बनवलेल्या बॅग्स आहेत. त्या सगळ्या वेस्ट प्लास्टिकपासून बनवलेल्या बॅग्स आहेत आणि हे काही बांबूचे वगैरे प्रॉडक्ट्स आहेत. ते विचारायला लागेल त्यांना कसलं बनवलं आहे, काय बनवलं आहे. कोस्टर मॅग्नेट आहे. ते छान आहे, हे छान आहे. तर आम्ही दोघींनी हे फ्रीज मॅग्नेट्स घेतले, आम्हाला खूप आवडले. म्हटलं चला इथे नॅशनल पार्कची एक आठवण म्हणून एक हे असं कपवालं फ्रीज मॅग्नेट घेऊन टाकूया. मी पण घेते. तर अशा प्रकारे आम्ही एक मस्त असा दिवस घालवलेला आहे. अगदी आपल्या मनाला खुश करण्यासाठी आपल्याला खूप लांब किंवा छान अशी ट्रिप अरेंज करून जायला पाहिजे असंच काही नसतं. कधी कधी अगदी जवळच आपल्याला खूप छान छान आपल्या ठिकाणं असतात, आपल्या जवळच असतात, पण आपण तिथे जात नाही. तर तिथे गेलं पाहिजे, आपलं माइंड आणि बॉडी रिलॅक्स केलं पाहिजे आणि रिफ्रेश झालं पाहिजे. तर कसं वाटलं तुम्हाला माझा हा व्लॉग मैत्रिणींनो? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया माझ्या पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.